राज्यात दिवसेंदिवस गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय. नाशिकमध्ये अशीच एक धक्कादायक घटना उघडकीस आलेली आहे. एका बंगल्यात हा गोरखधंदा केला जात होता. पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार अमेरिकन नागरिकांच्या संगणकावर नोटिफिकेशन पाठवून तुमच्या संगणकात व्हायरस असल्याचं सांगत दुरुस्तीच्या नावाखाली ही फसवणूक करण्यात आली आहे. आतापर्यंत दोन लाख चाळीस हजार डॉलर्सची फसवणूक करण्यात आली आहे. नाशिकच्या अश्विन नगर परिसरात हे कॉल सेंटर सुरू होतं. त्यातून हा काळाबाजार केला जात असल्याचं समोर आलंय. या कॉल सेंटरमधून अमेरिकन नागरिकांना नोटिफिकेशन पाठवून फसवणूक केली जात होती. नाशिक पोलिसांनी कॉल सेंटरवर छापा टाकून आठ जणांना ताब्यात घेतलंय. अश्विन नगर परिसरातील एका बंगल्यात हे कॉल सेंटरमधून हा गोरखधंदा केला जात होता. शंभर ते दीडशे अमेरिकन नागरिकांची फसवणूक करण्यात आल्याचं समोर आलंय.